बँगलोरचा एच एस आर लेआउट शहरातला अत्यंत पॉश एरिया. तशी या परिसरामध्ये दिवसभर गाड्यांची ये जा सुरू असते, पण रविवारी संध्याकाळी इथं फारशी वर्दळ नव्हती. चौदाव्या क्रॉस रोडवरती कर्नाटकचे निवृत्त डी जी पी ओम प्रकाश यांचा तीन मजली आलिशान बंगला आहे. त्या बंगल्यामध्ये यावेळी एकदम शांतता होती. जेव्हा पोलीस त्या बंगल्यामध्ये शिरले तेव्हा बंगल्याच्या ड्रॉइंग रूममध्ये ओम प्रकाश रक्ताच्या थारोळ्यामध्ये निपचित पडले होते. त्यांच्या पोटावरती आणि छातीवर चाकूचे डझनभर वार झाले होते. जवळच रक्तानं माखलेला चाकू पडला होता. अडुसष्ट वर्षीय ओम प्रकाश यांचा जागीच मृत्यू झाला होता. हे दृश्य कुणालाही हादरवणारं होतं. या बातमीची फक्त कर्नाटकात नाही तर सगळ्या देशभरात चर्चा झाली. त्यात संशयित म्हणून ओम प्रकाश यांच्या बायकोचं नाव चर्चेत आलं. पण ओम प्रकाश यांची हत्या नेमकी कुणी केली, का केली आणि या हत्येचं गुल उलगडलं ते धक्कादायकच होतं. पण ही हत्या कशामुळे झाली हेच सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. रविवार वीस एप्रिल दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास बँगलोरच्या पोलीस कंट्रोल रूमला एक फोन आला. फोन करणारी व्यक्ती होती ओम प्रकाश यांची पत्नी पल्लवी. तिच्या आवाजामध्ये भीती होती, पण एक प्रकारचा थंडपणा होता. ती म्हणाली, माझा नवरा तो मेला आहे, आणि तिनं फोन ठेवला. हा फोन येताच पोलीस ताबडतोब ओम प्रकाश यांच्या घराकडे धावले. पोलीस पोहोचले तेव्हा घराचं दार बंद होतं. ओम प्रकाश यांच्या पत्नी पल्लवी आणि मुलगी कृती आतमध्ये होत्या. पोलिसांनी दार वाजवलं पण त्या दार उघडत नव्हत्या. शेवटी पोलिसांनी दार तोडलं आणि घरामध्ये प्रवेश केला. पोलिसांनी घरात नजर टाकली तेव्हा त्यांना जे दृश्य दिसलं ते धक्कादायक होतं. माजी डी जी पी ओम प्रकाश यांचा मृतदेह जमिनीवरती पडला होता. मृतदेहाच्या बाजूला मोठ्या प्रमाणावरती रक्त सांडलेलं होतं. जवळच्याच डायनिंग टेबलवरती ताटामध्ये थंड झालेलं अन्न शिल्लक होतं. पोलिसांनी पल्लवी आणि कृती यांचा शोध घेतला. त्यांनी स्वतःला एका रूममध्ये बंद करून घेतलं होतं. पोलिसांनी या दोघींनाही ताब्यात घेतलं आणि हत्येचा तपास सुरू झाला. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या बॅचचे I P S अधिकारी ओम प्रकाश हे मूळचे बिहारमधल्या चंपारणचे. त्यांनी आपली करिअरची सुरुवात कर्नाटकातल्या बेल्लारी इथं ॲडिशनल एस पी म्हणून केली होती. यानंतर त्यांची कर्नाटकातल्याच शिमोगा, उत्तर कन्नड आणि चिक्कमंगळुरू यांसारख्या जिल्ह्यांमध्ये एस पी म्हणून नियुक्ती झाली होती. त्यांनी सी I डीमध्ये डी I G म्हणून आपली ओळख निर्माण केली. दोन हजार पंधरा साली ते कर्नाटकचे डी जी पी बनले. त्यांनी दोन वर्ष हे पद सांभाळलं. ते दोन हजार सतरामध्ये निवृत्त झाले. ओम प्रकाश यांनी दोन हजार तेरामध्ये बँगलोर इथल्या भाजप मुख्यालयामध्ये झालेल्या बॉम्बस्फोटाच्या तपासामध्ये आणि दोन हजार चौदामध्ये चर्च स्ट्रीटवरती झालेल्या बॉम्बस्फोटाच्या तपासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती.
पण निवृत्तीनंतरही त्यांच्या आयुष्यामध्ये शांतता नव्हती. काही माहितीनुसार ओम प्रकाश यांनी त्यांच्या जवळच्या मित्रांना त्यांच्या जीवाला धोका असल्याचं सांगितलं होतं. दुर्दैवानं त्यांची हीच भीती खरी निघाली. पण त्यांना हा धोका कुणाकडून होता? ओम प्रकाश यांची पत्नी पल्लवी आणि मुलगी कृती यांना ताब्यात घेत पोलिसांनी तपास सुरू केला. पोलीस तपासामध्ये पल्लवी मुख्य संशयित म्हणून समोर आल्या. मिळालेल्या माहितीनुसार हत्येनंतर पल्लवी यांनी दुसऱ्या एका निवृत्त I P S अधिकाऱ्याच्या पत्नीला फोन केला होता. फोनवरती त्या म्हणाल्या होत्या, मी त्या राक्षसाला मारलं. हा राक्षस दुसरा तिसरा कुणी नसून त्यांचे पती ओम प्रकाश होते. यानंतर पल्लवी यांनी एकशे बारा नंबरवरती फोन करून पोलिसांना माहिती दिली. पण जेव्हा पोलीस त्यांच्या घरी पोहोचले तेव्हा पल्लवी आणि कृती यांनी दार उघडण्यास नकार दिला. पोलिसांना त्यांचा संशय आला तो इथूनच. पोलिसांनी पल्लवी यांची चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान एक धक्कादायक खुलासा झाला. पल्लवी यांना मानसिक आरोग्याच्या समस्या होत्या. पल्लवी यांना स्किझोफ्रेनिया आजार होता, ज्यासाठी त्या नियमितपणे मानसिक आरोग्य केंद्रामध्ये उपचार घेत होत्या. चौकशीमध्ये असंही समोर आलंय की पल्लवी काही दिवसांपूर्वी H S R layout police station बाहेर आंदोलनाला बसल्या होत्या. आपली तक्रार पोलिसांनी नोंदवून घेतली नाही असा त्यांचा आरोप होता. पण त्यांची तक्रार काय होती हे अजूनही समोर आलेलं नाही. या घटनेतील दुसरी संशयित आहे ओम प्रकाश यांची मुलगी कृती. घटनेच्या वेळी ती पण घरात उपस्थित होती. पल्लवी यांच्या दाव्यानुसार ओम प्रकाश यांची जेव्हा हत्या झाली तेव्हा कृती दुसऱ्या खोलीमध्ये होती. पोलिसांनी या दोघींचीही जवळपास बारा तास चौकशी केली. घटनास्थळावरून पोलिसांनी दोन चाकू आणि एक बाटली जप्त केली. या बाटलीमध्ये मिरची पावडर होती. पोलिसांच्या अंदाजानुसार हल्लेखोरानं प्रथम ओम प्रकाश यांच्या चेहऱ्यावरती मिरची पावडर फेकली, ज्यामुळे ते असहाय्य झाले. यानंतर त्यांच्यावरती चाकूनं अनेक वार करण्यात आले. ओम प्रकाश यांच्या पोटावरती, छातीवर आणि मानेवर चाकूच्या बारा जखमा होत्या. त्यापैकी एक खोल जखम त्यांच्या मानेवरती झाली होती, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांच्या अंदाजानुसार पल्लवी यांनीच आपले पती ओम प्रकाश यांची हत्या केली आहे. पण त्यांनी आपल्या पतीची इतक्या क्रूरपणे हत्या का केली? तर पोलीस तपासामध्ये समोर आलेला महत्त्वाचा पुरावा म्हणजे मालमत्तेचा वाद. ओम प्रकाश यांना त्यांची सगळी मालमत्ता त्यांचा मुलगा कार्तिकच्या नावे करायची होती, पण पल्लवी त्यांच्या या निर्णयावरती नाराज होती. रविवारी दुपारी ओम प्रकाश आणि पल्लवी यांच्यामध्ये या मुद्द्यावरून जोरदार वाद झाला असंही आता सांगितलं जातंय. हे भांडण इतकं वाढलं की पल्लवी यांनी थेट त्यांच्या पतीची हत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार ओम प्रकाश आणि पल्लवी यांच्यामध्ये कर्नाटकातल्या दांडेली इथल्या जमिनीवरून वाद होता. या वादामुळे पल्लवी यांनी ओम प्रकाश यांची हत्या केली असंही आता सांगितलं जातंय. त्यामुळेच या हत्येमध्ये एकट्या पल्लवीचा सहभाग होता की प्रॉपर्टीच्या वादामधून तिच्या मुलीनं सुद्धा तिची मदत केली होती असा प्रश्न आता पुढे येतोय.
कारण जर आईने हत्या केली असेल तर मुलीनं दार का उघडलं नव्हतं, मुलीनं या सगळ्याला विरोध का केला नाही, याची उत्तरं पोलीस तपासामध्ये समोर येणं अपेक्षित आहे. ओम प्रकाश यांचा मुलगा कार्तिकनं सुद्धा या सगळ्यानंतर आपली आई आणि बहीण यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे वाद फक्त ओम प्रकाश आणि पल्लवी यांच्यामध्ये होता का की वाद संपूर्ण कुटुंबामध्ये होता, या प्रश्नाचं उत्तर या प्रकरणाचं गूढ सोडवण्यामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. पण या प्रकरणामध्ये फक्त मालमत्तेचा वाद हेच कारण नसू शकतं असंही आता बोललं जातंय. याचं कारण म्हणजे पल्लवी यांना असलेला स्किझोफ्रेनिया हा आजार. या आजारामध्ये रुग्णासमोर एक काल्पनिक जग तयार होतं. आपल्या खऱ्या आयुष्यामध्ये ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या वागण्याचा अर्थ रुग्ण आपल्या दृष्टीनं काढत असतो. रुग्णाला भास होतात, त्यांच्या हालचाली बदलतात, त्यांच्या बोलण्यामध्ये अनेकदा लॉजिक नसतं, कारण त्यांचं बोलणं हे त्यांच्या काल्पनिक जगाला अनुसरून असतं. या रुग्णांना कुणीतरी आपल्याला कंट्रोल करतंय, आपले विचार, आपल्या भावना यांचं नियंत्रण दुसऱ्या कुणाकडे तरी आहे अशी त्यांची धारणा बनते. याचाच फटका त्यांना पुरेशी काळजी न घेतल्यास दैनंदिन आयुष्यामध्ये बसू शकतो. आता पल्लवीलाही हाच आजार होता असं सांगितलं जातंय. त्यामुळेच पल्लवीला सतत कशाची तरी भीती वाटत असायची. कुटुंबातल्या सदस्यांच्या म्हणण्यानुसार पल्लवीनं दावा केला होता की तिचा नवरा तिच्यावरती हल्ला करू शकतो. तिचा नवरा अनेकदा घरामध्ये बंदूक घेऊन फिरतो. पल्लवी अनेकदा गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असायची. तिला निरर्थक गोष्टींबद्दल काळजी वाटायची. त्यामुळे आता तिनं याच आजारातून आपल्या नवऱ्यावरती हल्ला केला का? मानसिक गोंधळ आणि काल्पनिक जग यातून तिच्या मनामध्ये नवऱ्याबद्दलची भीती निर्माण झाली होती का, अशी शंकाही उपस्थित केली जाते. पण असं असलं तरी मानसिक आजाराचं कारण पल्लवीला कोर्टामध्ये आणि डॉक्टरांसमोर सिद्ध करावं लागेल. आता या सगळ्या प्रकरणावरती कर्नाटकचे गृहमंत्री जी परमेश्वर यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की ओम प्रकाश यांची हत्या झाली आहे. सुरुवातीच्या माहितीनुसार त्यांच्या पत्नीनं हा गुन्हा केला आहे, परंतु याची चौकशी सुरू आहे. तपासामध्ये सगळं काही समोर येईल. पोलिसांनी या प्रकरणी ओम प्रकाश यांचा मुलगा कार्तिक याच्या तक्रारीवरून ओम प्रकाश यांची पत्नी पल्लवी आणि मुलगी कृतीच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलाय. कार्तिकनं दावा केला आहे की त्याची आई मानसिकदृष्ट्या अस्थिर होती आणि तिनंच हा खून केला आहे. पोलीस सध्या या हत्येमध्ये पल्लवी यांच्यासह ओम प्रकाश यांच्या मुलीचा काही सहभाग आहे का आणि या हत्येचं कारण प्रॉपर्टीचा वाद आहे, मानसिक आजार आहे की भलतंच काही, याचा तपास करत आहेत. पण तोवर निवृत्त dgp om prakash यांच्या हत्येचं गूढ मात्र कायम आहे.